कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची. भक्तीची ही गंगा वाहते बघा हो निर्मळ मनाची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची. कीर्ती गाजते आंगणेवाडीच्या आई भराडी देवीची.
तुम्ही आज आई भराडी देवीच्या दर्शनी नतमस्तक झाला, दर्शन घेतलात, कशा पद्धतीने या उत्सवाचे पाहताय?
हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा ही भराडी देवीच्या दर्शनासाठी जमते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि विशेषतः मुंबई, ठाणे आणि या संपूर्ण कोकण परिसरातून असंख्य भाविक हे भराडी मातेच्या दर्शनाला येत असतात. आंगणे कुटुंबियांकडून अतिशय चांगली व्यवस्था ही सर्व भाविकांची केली जाते. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, संपूर्ण यंत्रणा ही यात्रा यशस्वी व्हावी याच्यासाठी दिवस रात्र काम करत असतात. आणि सर्व जे आंगणे कुटुंबीय आहेत आणि सर्व स्वयंसेवक हे स्वतः काळजी घेतात की प्रत्येकाला दर्शन होईल आणि अतिशय चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये भराडी देवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात.
भैया, आपण आता दर्शन घेतलात, काय देवीकडे साकडं घातलं?
आपल्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातली सर्वजण सुखी व्हावं, त्याच्यामध्ये विशेषतः शेतकरी आहेत, महिला आहेत, युवक आहेत. भराडी देवीच्या कृपेने समृद्धी या जिल्ह्यामध्ये यावी. खरं तर आजच मी काजूचे जे आमचे शेतकरी असतात यांच्यासाठी म्हणून ब्राझीलला जातोय. मी या निमित्ताने जर तिथली तंत्रज्ञान जर इथं येऊ शकलं तर आमच्याकडे सर्वात जास्त लागवड काजूची आहे, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळू शकेल. आणि माझी खात्री आहे की माझा जाण्याचा दिवस आणि भराडी मातेच्या उत्सवाचा दिवस एकच असल्यामुळे निश्चितपणे चांगली बातमी घेऊन तिथून मी येईन याची मला खात्री वाटते.
भाई, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोण येतील काय?
येण्याची शक्यता आहे, परंतु अजून नेमकी वेळ आम्हाला कळलेली नाही. कळली की आम्ही आपल्याला कळू, परंतु मी नेमका दौऱ्यावर जात असल्यामुळे मला आता निघायला लागेल. तर जाण्यापूर्वी मी राणेसाहेबांशी सुद्धा चर्चा करून जाणार आहे, ते आमचे खासदार आहेत, पालकमंत्र्यांशी चर्चा करून जाणार आहे आणि देवीचे आशीर्वाद झाले मिळालेले आहेत, त्याच्यामुळे चांगली अशी बातमी घेऊन मी निश्चितपणे पुन्हा येईन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.